shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मुलाला भेटायसाठी गेलेल्या पतीला पत्नीने बॅटने मारहाण केल्याची घटना सोमवारी दुपारी साडे अकरा वाजेच्या दरम्यान भिंगार येथील पंपिंग स्टेशन रोड परिसरात घडली. राहुल वसंत कुदळे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी कोमल राहुल कुदळे या महिलेच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कापड बाजारात छापा टाकून सुमारे पाच लाख रुपये किमतीचे विदेशी सिगरेट जप्त केले. या प्रकरणी नरेश जयपाल दास कटेरिया यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. शहरातील कापड बाजारात आरोपींचे राधास्वामी नावाचे स्टोर्स आहे. तो राज्यात बंदी असलेले विदेशी महागडे सिगरेट विकत आहे, अशी खात्रीशीर माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. सावेडी येथील तरुणाच्या खून प्रकरणातील लपकासह नऊ आरोपींना न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. येथील सबजेल कारागृहात जागा नसल्याने आरोपींची रवानगी नाशिक येथील कारागृहात करण्यात येणार आहे. सावेडी येथील वैभव नायकोडी याचा बावीस फेब्रुवारी रोजी अपहरण करून खून करण्यात आला. या प्रकरणी नऊ आरोपींना अटक करण्यात आले. येण्या जाण्याच्या कारणावरून शिवीगाळ करीत एकास लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना दुपारी नालेगाव परिसरात घडली. दादूभाई कासाम शेख असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी कावेरी देशमुख व तिची आई अशा दोघींवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सावेडी उपनगरातील ढवणवस्ती परिसरात छापा टाकून तोफखाना पोलिसांनी दहा लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त केली. या प्रकरणी विनोद रामहरी भुरसाळे यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.